आणि 20 जून या दिवसापासून पुढचे 5 दिवस इथं उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या वेळीसुद्धा आम्ही ह्या वेगवेगळ्या मागण्या घेऊन कुलगुरूंना भेटलो होतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या ज्या यातल्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या आम्ही पुढच्या 8 दिवसामध्ये पूर्ण करतो. म्हणजे हॉस्टेलच्या वेडिंग मशीनच्या असेल किंवा इथं कम्प्युटर देण्यासाठी आम्ही मागणी केली होती. त्यासोबतच हॉस्टेलला एकदम साधी मागणी आहे की न्यूजपेपर आणि मासिकं मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्या जिम आहेत त्या ओपन जिम चालू केल्या पाहिजेत, खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे आणि ह्या एकदम ज्या बेसिक मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पुढच्या 8 दिवसात मान्य करतो आणि तुमच्या वसतिगृहात ते साहित्य उपलब्ध करून देतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण तरीसुद्धा त्यांनी ते केलेलं नाही आहे. आणि जी कमवा शिकाची मागणी आहे त्यात पण मागेल त्याला काम मिळालं पाहिजे असं आम्ही यासाठी म्हणतो की मराठवाड्यातल्या 75% स्टुडंट असे आहेत की जे विद्यापीठामध्ये येऊन कमवा शिकाच्या मानधन मिळतं म्हणून त्यांना इथं शिक्षण घेता येतं. त्या मानधनामुळं त्यांना महिन्याची मेसचे पैसे पूर्ण देता येतात. आणि हे सगळं असतानासुद्धा हे कुलगुरू जे आहेत त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं असून पण ते सगळ्यांना काम मिळत नाही आहे. तर आमची त्यांना विनंती आहे की आमच्या ज्या आजच्या मागण्या आहेत त्याकडे तुम्ही लक्ष द्यावं आणि त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात.
विद्यापीठामध्ये अनेक इमारती ह्या बंद आहेत आणि जे वसतिगृह म्हणून आहेत ते देखील या ठिकाणी बंद आहेत. तर हे सगळे वसतिगृह, बंद वसतिगृह सुरू झाले पाहिजेत. तुमच्या माहितीच तो सांगतो की 6 नंबर म्हणून एक वसतिगृह मुलांचं एक वर्ष झालं बांधकाम होऊन पूर्ण झालं आहे, पण ते वसतिगृह अद्यापही बंद आहे. यशवंत विद्यार्थी वसतिगृहामध्ये विद्यापीठाच्या 50% जागा आहेत, त्या जागा विद्यापीठानं घेतल्या पाहिजेत. स्टुडंट गेस्ट हाऊस त्यांनी बंद ठेवलं आहे. तसंच शिक्षक भवन त्याच्या पाठीमागची इमारत आणि इकडच्या बाजूला फॅब्रिक हॉस्टेल आहे स्पोर्ट डिपार्टमेंटकडे, ते हॉस्टेल देखील सुरू केलं पाहिजे. त्याच्या बाजूला काही रूम आहेत. या सगळ्या हॉस्टेल्स जर सुरू केले हे सगळे आणि यशवंत वसतिगृहामध्ये 50% घेतला, वाटा जर घेतला तर मागेल त्या विद्यार्थ्याला वसतिगृह मिळू शकतं आहे, ही आमची मागणी आहे. तसेच कमवा शिका या योजनेमध्ये प्रत्येक अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याला काम मिळालं पाहिजे आणि वाढती महागाई लक्षात घेता या योजनेचं मानधन 4000 करण्यात आलं पाहिजे, ही आमची दुसरी त्यामध्ये मागणी आहे. तसेच विविध ज्या पायाभूत सोयीसुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. जसं हॉस्टेलला गरम पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथं व्यवस्थित स्वच्छता असली पाहिजे. प्रत्येक वसतिगृहामध्ये माफक दरात व गुणवत्तापूर्ण मेस त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे. या मागण्यांना घेऊन आम्ही लढत आहोत आणि वारंवार निवेदनं देऊन, आंदोलने करून, मोर्चे करून देखील या पायाभूत ज्या गोष्टी आहेत, या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या देखील विद्यापीठ प्रशासन जर पूर्ण करायला तयार नसेल तर विद्यापीठ प्रशासन मनमानी कारभार करत आहे आणि म्हणून आम्ही या मनमानी कारभाराच्या विरोधात विद्यार्थ्यांचा धडक मोर्चा आज आयोजित केलेला आहे. तर आमचं प्रशासनाला विनंती आहे की आपण सगळे वसतिगृह सुरू करावे व तात्काळ विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्याला वसतिगृहाची आवश्यकता आहे त्याला वसतिगृह देण्यात यावं.
काय अडचणी काय आता या वसतिगृह नसल्यामुळं काय अडचणी काय विद्यार्थ्यांना?
अनेक अडचणी त्या ठिकाणी मुलांना येतात, कारण ते पहिल्यांदा इथे येऊ शकत नाही, तिथे राहू शकत नाही, त्यांची राहण्याची सोय नाही आहे या ठिकाणी. आणि दुसरं म्हणजे बाहेर जो खर्च आहे, जी महागाई ज्या पद्धतीनं वाढलेली आहे ते ते अफोर्ड करू शकत नाहीत ते मुलं तेवढे पैसे, कारण नवीन ठिकाणाहून जेव्हा एखादा विद्यार्थी येतो तर मग खूप सारा खर्च त्याला नवीन ठिकाणी राहण्यासाठी, स्थायिक होण्यासाठी लागतो आणि तो खर्च ते उचलू शकत नाहीत. आपल्याला माहिती आहे की हा विद्यापीठाची स्थापना मूलत मराठवाड्याचं शैक्षणिक मागासलेपण घालवण्यासाठी झालेली आहे, पण कुठेतरी आज विद्यापीठ प्रशासन जे आहे, विद्यापीठ प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे मुलं शिक्षणापासून वंचित होत आहेत.